जोश मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या प्रमुख बातम्या.
anjangaon सुर्जी येथील तहसील कार्यालयात 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात व देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. दंडाधिकारी तथा तहसीलदार सोळंके यांच्या हस्ते सकाळी ध्वजारोहण पार पडले. यावेळी उपस्थितांनी राष्ट्रगीत व वंदेमातरम गीताचे सामूहिक सादरीकरण करून राष्ट्रप्रेम व्यक्त केले. यानंतर तहसीलदार पुष्पा सोळंके यांनी उपस्थित अधिकारी, कर्मचारी, पत्रकार व नागरिकांना प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देत लोकशाही मूल्ये, संविधानाची ताकद आणि सार्वजनिक सेवेतील जबाबदारी यांचे महत्त्व अधोरेखित केले. या कार्यक्रमास नायब तहसीलदार श्री बमनोटे, श्री भगत, श्री काळे, श्री रामाघरे यांच्यासह सर्व महसूल अधिकारी, मंडल अधिकारी, तहसील कार्यालयातील कर्मचारी, पत्रकार बांधव व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रम शांततापूर्ण व शिस्तबद्ध पद्धतीने पार पडला. एकूणच anjangaon सुर्जी तहसील कार्यालयातील प्रजासत्ताक दिन सोहळा उत्साह, देशभक्ती आणि एकात्मतेचे दर्शन घडवणारा ठरला. Josh Marathi, Anjangaon Surji.